Hello friends, SK mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये अतिशय मऊ लुसलुशीत असे गोड गुलगुले आपण बनवणार आहोत आणि तेही अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये कसे बनवायचे आणि तेही साध्या सोप्या पद्धतीमध्ये ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर इथे बघू शकता, एक गुलगुला मी तुम्हाला तोडूनही दाखवत आहे. किती छान टम्म असा फुगलेला आहे, आतपर्यंत छान शिजला गेलेला आहे आणि जाळीही बघा किती छान पडलेली आहे. तर अशाच गुलगुले करण्यासाठी तुम्ही नक्की आपल्या रेसिपीला फॉलो करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. तर इथे आपण 1 कप गावरान गूळ घेतलेला आहे आणि गुळाला मी इथे छान बारीक असं चिरून घेतलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये घालून त्यामध्ये 1 कप पाणी घालणार आहोत. आणि तुम्हाला जर गुळाचे गुलगुले करायचे नसतील किंवा तुमच्याकडे गूळ नसेल तर तुम्ही 1 कप साखरही घालू शकता आणि साखरेपासूनही गुलगुले करू शकता. परंतु गुळाचे गुलगुले खूप छान टेस्टी होतात आणि कलरही खूप छान येतो. तर आता इकडे आपण गॅस चालू करून आपलं हे पातेले गॅसवर ठेवून देऊयात आणि अगदी आपण हे फक्त आपल्याला वितळून घ्यायचं आहे, गूळ अगदी उकळत बसवायचे नाही. तर इथे बघू शकता, आता आपण गॅसची फ्लेम इथे हाय केलेली आहे आणि गूळ अगदी व्यवस्थित आपण इथे वितळून घेणार आहोत. तर इथे आपण बघू शकता, गूळ आपला छान वितळला गेलेला आहे. आता आपण इथे गॅस बंद करून आणि हे गुळाचं पाणी आपण आता थंड करून घेऊयात. तर इकडे बघू शकता, एका बाउलमध्ये मी 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालणार आहोत, म्हणजे आपले गुलगुले आणखीनच जास्तीचे टेस्टीचे होतील. आणि इथे अर्धा चमचा मी जाडसरच सोप अशी कुटून घेतलेली आहे, फार जास्त बारीकही करू नका. आणि इथे अर्धा चमचा विलायचीही कुटून घेतलेली आहे, यामुळेही गुलगुल्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता आपण हे सर्व साहित्य जे घातलेलं आहे ते पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपले गुलगुलेही खूप छान चवदार चविष्ट असे होतील. तर इथे बघू शकता, आता गुळाचं पाणीही अगदी व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि हे बघा अशा प्रकारे आपलं इथे गुळाचं पाणी तयार आहे. आता आपण हे शक्यतो गाळूनच वापर करा, कारण यामध्ये थोडासा बारीक कचरा किंवा खडेही असू शकतात, त्यामुळे हे शक्यतो गाळूनच वापरा. आता इथे आपण हे पाणी थोडं थोडं करतच पिठामध्ये ॲड करणार आहोत आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, अगदी थोडं थोडं करत आपण हे सर्व पाणी या पिठामध्ये ॲड करणार आहोत आणि आपल्याला आणखीनही थोडंसं पाणी लागलं तर आपण हे साधं पाणीही यामध्ये वापरणार आहोत. तर इथे बघू शकता, गुळाचं सर्व पाणी आता पिठामध्ये ॲड केलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये गुठळ्याही पडण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी व्यवस्थित पीठ भिजवून घ्या. आता इथे पीठ आपलं घट्टसरच आहे म्हणून मी अगदी थोडंसं इथे पाणी वापरत आहे आणि अगदी व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी थोडंसं पाववाटी पाणी आपल्याला यामध्ये लागलेलं आहे आणि पीठही अगदी व्यवस्थित आपण इथे भिजवून घेतलेलं आहे. इथे बघू शकता अशा प्रकारेच पीठ आपल्याला इथे घट्टसर ठेवायचं आहे. आता इथे 15 मिनिटासाठी आपण झाकून ठेवलेलं आहे. तर इथे बघू शकता 15 मिनिटानंतर आपण हे पीठ आपलं किती छान झालेलं आहे. आता आपण यामध्ये अगदी पाव चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत आणि त्यावरती अगदी थोडंसं चमचाभर पाणी आपण घालणार आहोत, म्हणजे आपला बेकिंग पावडरही ॲक्टिवेट होईल. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊयात. आणि आपण बेकिंग पावडर तेव्हाच घाला जेव्हा सर्व तयारी आपली झालेली असेल आणि आपल्याला लगेच इथे गुलगुले तळायचे असतील तेव्हाच बेकिंग पावडर ॲड करा, म्हणजे हे गुलगुले खूप छान असे होतील. तर इथे बघू शकता आता पीठ आपलं किती छान फ्लफी असं झालेलं आहे, अगदी छान फुलल्या गेलेलं आहे. आता आपण इकडे गॅसवर मी कढईमध्ये तेल छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि गुलगुले घालताना आपण इथे गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे हाताने मी इथे गुलगुले घालत आहे. तर अगदी व्यवस्थित आपण थोडंसं तेलाला अगदी व्यवस्थितच जपूनच गुलगुले यामध्ये ॲड करा, म्हणजे हातावरही तेल उडण्याची शक्यता असते. तर अगदी व्यवस्थित गुलगुले यामध्ये घालून घ्या. तर इथे बघू शकता अगदी छान टम्म असे गुलगुले आपले फुगत आहेत आणि किती छान कलरही येत आहे. तर इथे बघू शकता आता जेव्हा गुलगुल्याला थोडासा फेस कमी होईल तेव्हाच हे पलटवून घ्या, म्हणजे हे बघा अशा प्रकारे आपले गुलगुले छान व्यवस्थित सर्व साईडनेही शेकले जातील आणि अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजलेही जातील. तर इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि अशाच प्रकारे आता आपण हे गुलगुले अगदी व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आता आपले गुलगुले अगदी व्यवस्थित तळून इथे तयार झालेले आहेत आणि जे अगोदर टाकलेले आहेत ते बघा थोडेसे डार्क होत आहेत, म्हणून आता मी ते छोट्या झाऱ्याच्या साहाय्याने आपल्या ह्या मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे परफेक्ट असा कलर आपल्या गुलगुलेंना आलेला आहे आणि छान आतपर्यंत ते शिजलेही गेलेले आहेत. तर आता आपण हे अगदी व्यवस्थित झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आपले गुलगुले इथे तयार झालेले आहेत. तर अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, आपण ना नक्की एक वेळेस ट्राय करा. तर इथे बघू शकता आता आपण हे प्लेटमध्येही काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे सर्व गुलगुले आपण आता इथे तळून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी सर्व गुलगुले आपले अशाच प्रकारे तळून झालेले आहेत. कलरही बघा किती छान आलेला आहे आणि अतिशय चवदार चविष्ट अशी रेसिपी अगदी झटपट अशी तयार होते. तुम्हालाही अशी जर रेसिपी अचानक गोड काही खावंसं वाटलं तर लगेच करून खा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया येणाऱ्या पुढच्या रेसिपी.